कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरधर्वीवरती बोलणं झालं आहे आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दे एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती Sanggup pang bicarakan, kucit nirlain getla zai. <laughs> मुख्यमंत्र्यांकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे बैठकीच्या अगोदरच मान्य करा ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गहून आहे तर महत्त्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे आम्ही इतके दिवस दिव्यांग असं पैसे खर्च घालून अर्थात मला सकाळी दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे दोन दोन्ही ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च त्याला पंधराशे देऊन आपण हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षा इथं आलेले आहे तर हे अतिशय आणि दूरची जागा निवडली छत्रपतीचा शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही निवडली तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथे आहे मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आज नाही आहे तर मला वाटतं कुठेतरी काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे तारीख निश्चित सांगितलं पाहिजे म्हणजे त्याला आम्हाला बरं जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आता आहे त्यामुळे अधिकारी जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय तर मी एक दोन तारखेच करतो पण पहिली हप्ताच कुठले आले तो फक्त सकारात्मक આશીર્વાદ્યા <laughs> <laughs> पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊ आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली एक हात वर करता कसा हो।